कसे आहात बालमित्रांनो? आजपर्यंत तुम्ही महाराणा प्रताप, भगतसिंग, सम्राट अशोक, झाशी की राणी लक्ष्मीबाई या सर्वांच्या शौर्यगाथा तर नक्कीच ऐकल्या असतील. पण तुम्हाला माहिती आहे का की यांच्यासोबत युद्धात भाग घेणारे प्राणीसुद्धा असायचे? ते पण खूप शूरवीर असायचे बरं. आज मी तुम्हाला अशाच काही शूरवीर प्राण्यांची गोष्ट सांगणार आहे. आणि फक्त प्राणी नाही बरं, पक्षीसुद्धा. पक्षी हे संदेश वाहनाचं कार्य करायचे. गुप्त संदेश एका जागेवरून दुसऱ्या जागेवर पाठवण्यासाठी यांचा उपयोग होत असे. पक्ष्यांच्या पायाला संदेश बांधल्या जायचे आणि मग त्यांना त्या प्रकारे प्रशिक्षित केलेलं असायचं की कुठे संदेश पाठवायचा. तर सुरुवात करूया महाराणा प्रतापच्या चेतक घोड्याची गोष्ट सांगू. चेतक हा महाराणा प्रतापचा घोडा होता, ज्यांनी हल्दीघाटीच्या युद्धात काय अनेक युद्धात त्यांचा साथ दिला होता. हल्दीघाटीच्या युद्धाच्या वेळेला एक प्रसंग असा आला होता की आपल्या मालकाचे प्राण वाचवायला त्याला पंचवीस फूट नाल्यावरनं उडी मारायची होती. अनेक युद्धात अनेक दिवस धावून धावून तो आधीच थकला होता, अशक्त झाला होता. अशा याच्यात आपल्या मालकाला वाचवायला त्यांनी पंचवीस फूट उडी मारली तर खरी, पण त्यात स्वतःलाही त्याला इतकी जखम झाली की राणा प्रताप तर वाचले, पण चेतक घोड्याचा मृत्यू झाला. आजही तुम्ही जेव्हा पुतळा बघता राणा प्रतापचा तर चेतक घोड्यावर बसूनच असतो. असं झाशी की राणी लक्ष्मीबाई ही पण सतत घोड्यावर स्वार होऊन युद्ध करायची. तिचे तीन आवडते घोडे होते, सारंगी, बादल आणि पवन. सर्वात शेवटचं युद्ध तिचं जेव्हा इंग्रजांनी तिला चारीकडनं घेरून मारलं त्यावेळेला तिच्या सोबत होता तो तिचा घोडा बादल. पोलिसांजवळ, सैन्य दलात अनेक कुत्रे असतात ज्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जातं. कुत्र्यांची वास घेण्याची शक्ती याबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल. एकदा का त्यांनी कोणाचा वास घेतला तर ते बरोबर त्याला अनेक दिवसानंतरही ओळखू शकतात. त्यांच्या या शक्तीचा उपयोग चोराचा तपास करण्यासाठी केला जातो. अशी अनेक कामगिरी कुत्र्यांनी केलेली आहे. सैन्यांना शत्रूंनी बॉम्ब कुठे लपवले हे शोधण्यात ते मदत करतात. पोलिसांमध्ये यांच्या पथकाला के नाईन पथक म्हटलं जातं. उत्तर प्रदेशच्या पोलीस दलात काम करणारा एक कुत्रा होता, त्याचं नाव टायगर. त्यांनी तर पोलिसांना इतकी मदत केली, इतकी मदत केली की एखाद्या पोलीस ऑफिसरचा किंवा एखाद्या सैनिकाचा मृत्यू होतो तेव्हा त्याला ज्या प्रकारे तोफांची सलामी देऊन अंतिम संस्कार सन्मानपूर्वक केला जातो तसा या कुत्र्याचा अंतिम संस्कार सन्मानपूर्वक तोफांची सलामी देऊन केला गेला होता. आणि एका कुत्र्याला तर ज्या प्रकारे पोलिसांना रँक दिल्या जातात त्या प्रकारे एक डी एस पीचा रँक त्या कुत्र्याला मिळाला होता. छत्तीसगडच्या पोलीस पथकात रुबी नावाची एक कुत्री होती. तिने लाखो रुपयाच्या चांदीच्या ट्रेचा चोरीचा शोध लावला होता. शिवाजीराजांचा वाघ्या, त्याच्याबद्दल पण तुम्ही ऐकलं असेल. तो तर इतका प्रामाणिक होता, शिवाजीराजेंवर त्यांचं इतकं प्रेम होतं की असं सांगतात की जेव्हा त्यांचा राजांचा अंतिम संस्कार होत होता तेव्हा या कुत्र्याने त्यांच्या चितेवर उडी मारून आपले प्राण दिले होते. आपल्या पौराणिक कथांमध्येही प्राण्यांना खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. देवी देवतांचे वाहन हे प्राणी असायचे. सरस्वतीचं वाहन मोर, आपल्या गणपती बाप्पाचा उंदीर, दत्ताजवळ उभी असते ती गाय, नंदी बैल शंकरांचा. मुलांनो, तुम्हाला आता सुट्ट्या आहे ना, मग तुम्ही एक काम करा बरं. आजकाल तर गुगलवर, यूट्यूबवर अशी खूप माहिती मिळते. मग अशाच काही महत्त्वपूर्ण प्राण्यांची ज्यांनी विशिष्ट कार्य केलेलं आहे त्यांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमचा वेळही चांगला जाईल आहे. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टी किंवा कवितेसोबत. तोपर्यंत मी दिलेला होमवर्क करत राहा. बाय.